Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
कर्जत पोलीस वसाहतीमध्ये उपहारगृहातील मैलामिश्रित सांडपाणी अनेक दिवसांपासून वाहत असून या दुर्गंधीने येथील पोलिसांचे कुटुंब त्रस्त झाले आहे. याबाबत प्रांताधिकारी, पोलीस उपअधीक्षक, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांच्यासह वेलफेअरची जबाबदारी असणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंताकडे वारंवार पाठपुरावा करून याकडे सपशेल डोळेझाक होत असल्याची प्रतिक्रिया पोलीस पत्नींनी दिली. मात्र सुधारणा झाली नाही. शनिवारी याच सांडपाण्याचा निचरा लगतच असलेल्या बोरवेलमध्ये झाल्याने पोलीस वसाहतीमध्ये दुर्गंधीयुक्त पिवळे पाणी पाण्याच्या टाकीत पडले असल्याची माहिती उपस्थितांना दिली. प्रतिनिधी अफरोज पठाण, taji khabare superfast news, Karjat.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.